तर हे आहेत माझ्या घरातील पितळीचे भांडे, ते मी कसे स्वच्छ केले आज तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे आहेत माझ्या घरातील तांब्या पितळेचे भांडे. तर ते अगदी 5 मिनिटात कुठलाही साबण न वापरता, कुठलंही लिक्विड न वापरता अगदी कमी मेहनतमध्ये आपण स्वच्छ करणार आहोत, तेही एका नॉर्मल पाण्याने. तर हे जे पाणी कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्याआधी डबे बघा माझे, एक डबा आहे पितळीचा, तो किती काळा झालेला आहे. हा गंज बघा किती खराब झालेला आहे, कारण हे 12ही महिने ठेवलेले भांडे असतात. प्रत्येक वेळेस दिवाळीला किंवा सणावाराला काढले जातात आणि घासून पुन्हा सज्जावरती ठेवले जातात. तर त्यामुळे हे जे भांडे आहे ते काळे झालेले आहे, काही देवाच्या वापरामधले भांडे आहेत. तर आता आपण लिक्विड बनवू, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर त्यासाठी आपल्याला सर्वात लागणार आहे गरम पाणी. यासाठी पितळीच्या 2 गडवेभर जे आहे ते मी चांगलं गरम झालेलं पाणी घेतलेलं आहे. तर बघा इतकं असं पाणी घेतलेलं आहे मी. आणि हा आहे खाण्याचा सोडा आणि हे निंबूसत्व. तर हे 2 वस्तू जे आहेत ते आपल्याला लागणार आहे. तर आपलं काम हे जे आहे ते फक्त 10 रुपयामध्ये होणार आहे. तर या गरम पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सर्वात आधी खाण्याचा सोडा. तर हा 5 रुपयाचा जो खाण्याचा सोडा होता तो मी आणला आणि या पाण्यात टाकून दिला. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलं आहे निंबूसत्व. आणि निंबूसत्व टाकल्यावर बघा ह्या पाण्याला कशा अशा फेससारखं आलेलं आहे. असं सरसर करत ते पाणी वर येतं आणि त्याच पाण्यामध्ये जे आहे आपलं सगळे भांडे जे आहे तसे बुडवून घ्यायचे आहे. तर मी त्या पाण्यामध्ये बघा एक गडवा आधी टाकलेला आहे. तर याच गडव्याने मी 2 गडवे जे आहे ते पाणी घेतलेलं होतं. आणि हा आता छोटा गडवा बघा हा किती खराब झालेला आहे आणि धुतल्यावरती तुम्हाला फरक दिसेल. तर या पाण्याने आपल्याला सर्व भांडे जे आहे ते ओले करून घ्यायचे आहे, बुडवून घ्या, ओले करून घ्या. आणि त्यानंतर एक सिक्रेट वस्तू आहे, तर त्या वस्तूने आपल्याला भांडे जे आहे ते आपले फक्त एक हात मारून घ्यायचा आहे भांड्यावरती. तर ही मी घेतलेली आहे पांढरी रांगोळी. पांढरी रांगोळी आपल्या प्रत्येकाकडेच असते. पांढरी रांगोळी घ्या, पांढरी नसेल तर कलरची घेतली तरी चालेल, म्हणजे कुठलीही रांगोळी तुम्ही यासाठी वापरली तरी चालेल. आणि भांडे घासण्यासाठी तुम्हाला घासणीचासुद्धा वापर करावा लागणार नाही. फक्त हातामध्ये रांगोळी घ्यायची आणि प्रत्येक भांड्याला जे आहे ते असं छान घासून घ्यायचं. मी छान असं हाताने घासून घेतलेलं आहे. सर्व भांड्यांना याच प्रकारे मी घासून घेणार आहे. आणि या पाण्यामुळे आणि रांगोळीमुळे सर्व भांडे जे आहेत तुमचे कमी खर्चामध्ये स्वच्छ आणि सुंदर दिसतील, चमकदार होतील. तर त्यासाठी फक्त तुम्हाला रांगोळीचा वापर करायचा आहे आणि फक्त 5 रुपयाचा सोडा आणि 5 रुपयाचं निंबूसत्व.
एवढंच तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे 10 रुपयात जे आहे तर तुमचे भांडे स्वच्छ आणि चमकदार होतील. तर कुठलीही तुम्हाला पितांबरी असं वापरावी लागणार नाही. कुठलाही साबण किंवा रॉकेलमधला जो साबण आहे तो खूप जण वापरतात भांड्यांसाठी, तर तोसुद्धा खर्च तुम्हाला लागणार नाही आहे. तर बघा, आधी मी तुम्हाला हे जे 3 गडवे आहे ते 3 गडवे जे आहे ते धुवून दाखवलेले आहेत. तर बघा, धुवून भांडे स्वच्छ झालेले आहे. आधीचे जे गडवे तुम्ही पाहिले घासण्याच्या आधीचे आणि आताचे, यामध्ये तुम्हाला काही फरक दिसत असेल तर नक्की मला सांगा की यामध्ये तुम्हाला फरक जाणवतोय की नाही. आणि सर्व भांडे धुतल्यावर जे आहे ते स्वच्छ असे एका कापडाने पुसून घ्यायचे आहेत. एक नरम कॉटनचा कपडा घ्या आणि कॉटनच्या कपड्याने जे आहे ते सर्व भांडे तुम्ही पुसून घ्या. आणि पितळचे भांडे, तांबा पितळचे भांडे जेव्हा आपण घासतो तर तेव्हा ते पुसणं जे आहे ते खूप आवश्यक असतं, कारण सुकल्यानंतर यावरती जे आहे ते पाण्याचे जे डाग यावरती परत पडतात. तर बघा, सर्व भांडे जे आहे ते याच पद्धतीने मी घासून घेतलेले आहे. तर बघा, सर्वच भांडे जे आहे तुम्हाला मी आधी घासण्याने दाखवले होते आणि आता घासल्यावर दाखवत आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे सर्व जे भांडे आहे ते माझ्याच घरचे आहेत की आणखी कुठचे आहेत. तर आता सर्वच भांडे जे आहे तुम्हाला मी समोर सांगणार आहे की कोणतं भांडं कुठलं आहे आणि कोणतं कुठलं आहे. तर सर्वात आधी आहे हा मोठा पितळीचा कोपर. तर असे माझ्या घरी जे आहे ते 2 पितळीचे कोपर आहेत, तर एक माझ्या रेग्युलर वापरामध्ये आहे. तर हे 2 लहान मोठे कोपर, 2 लहान मोठे गंज आणि हा डबा, हे जे सामान आहे ते आहे माझ्या आजीसासूकडचं. आणि हा गडवासुद्धा, हे दोनही गडवे, हे जे सामान आहे ते माझ्या आजीसासूकडचं आहे. आणि हे जे भांडं आहे छोटंसं ताट, तर ते पितळीचं नाही किंवा तांब्याचंही नाही, तर ते आहे काशाचं. तर हे जे सगळे भांडे आणि ही तीर्थी आहे, ही तीर्थी बघा, तुम्हाला थोडी तुम्हाला वाटेल की हे निघालेली नाही आहे, पण ही जी तीर्थी आहे ते बरेच वर्ष म्हणजे 25 वर्ष जे आहे ते हे एका पोत्यामध्ये पडून होती. तर आता गेले 6 महिने झाले हे मी वापरामध्ये काढलेली आहे. तर त्या 6 महिन्यात मी त्याला 3-4दा घासलेलं आहे. तर हे जे पूर्ण तीर्थी आहे ते पूर्ण अशी झालेली होती, 3-4दा घासल्यामुळे ते स्वच्छ निघालेले आहे. आणि हा गडवा जो आहे छोटा, तो माझ्या घरचा माझ्या सासूबाईच्या हातचा आहे वापरातला. आणि हा दिवासुद्धा माझ्या आजी सासूकडचा आहे, म्हणजे माझ्या सासूच्या माहेरचे आहेत हे भांडे. आणि ही जी छोटी तीर्थी आहे ते माझ्या सासूबाई जेव्हा तीर्थाला गेल्या होत्या तेव्हा आमच्या घरी तीर्थी नव्हती, तर त्यांनी ही छोटीशी तीर्थी जी आहे ती आणली होती. आणि हा जो मोठा गडवा आहे म्हणजे तांब्याचा छोट्यापेक्षा मोठा गडवा, तर हा माझ्या लग्नात आलेला गडवा आहे. हा गडवा, ह्या 2 समया, ह्या ज्या भांड्या आहेत ते माझ्या लग्नातले आहे. आणि हा जो कुंकवाचा करंडा आहे तर असा आमच्या घरी आधी स्टीलचा होता, तर मला पितळीचा पाहिजे होता, तर हा मला मागच्या अधिक महिन्यात जो आहे तो माझ्या वहिनीने दिलेला आहे. आणि एक तांब्याचं गंगाळसुद्धा आहे माझ्या लग्नातलं, आणि हा दिवासुद्धा माझ्या लग्नातला आहे. तर तांब्याचं गंगाळ त्यामध्ये मी देव ठेवले होते, तर ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं नाही.
देवघराची तर साफसफाई झाली आज. आणि हे सगळे भांडे जे आहे त्यातले सर्वात जास्त भांड्याचे माझ्या आजीसासूकडचे आहे. हा दिवा पण त्यांच्याचकडचा आहे. आणि हा जो दिवा आहे तो मला पहिल्या अधिक महिन्यात माझ्या वहिनीनेच दिला होता. हा दिवासुद्धा माझ्या वहिनीने दिला होता. कुंकाचा करंडा आणि दिवा माझ्या वहिनीने दिला होता. आणि लग्नातला जो माझा दिवा आहे तो मोडीत काढलेला आहे, कारण त्याचे जॉईंट निसटलेले आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.